नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड, तुम्ही पाहत आहात बातम्या चोवीस तास. आता सगळ्यात मोठी बातमी शेतकऱ्यांसाठी आनंददायक बातमी आहे. तीस जूनपूर्वी शेतकरी कर्जमाफी होणार आहे अशी मुख्यमंत्री फडणवीसांची मोठी घोषणा आहे. देवेंद्र फडणवीस यांनी मोठं विधान केलं आहे की शेतकऱ्यांची कर्जमाफी निश्चित केली जाणार आहे, पण ती सरसकट नसेल. राज्यातील शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर सरकार गंभीर असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भामध्ये एक मोठं विधान केलं आहे. शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी निश्चितपणे केली जाणार आहे असे त्यांनी स्पष्ट केलं आहे. मात्र ही कर्जमाफी सरसकट नसेल असा महत्त्वाचा उल्लेख त्यांनी केला आहे. कर्जमाफी जून महिन्यात केली जाईल आणि ती मोजक्या शेतकऱ्यांसाठी असेल अशी माहिती त्यांनी दिली आहे. या कर्जमाफीच्या संरचनेवर सध्या सरकारची एक समिती काम करत आहे. सरकारच्या या नवीन धोरणाबद्दल आणि या निर्णयामागील कारणांबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. कर्जमाफीचे नवीन धोरण सरसकट नाही, गरजू शेतकऱ्यांनाच फक्त याचा लाभ मिळणार आहे. फडणवीस यांनी स्पष्ट केले की आगामी कर्जमाफी जून महिन्यात केली जाईल, परंतु पूर्वीप्रमाणे ती राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यासाठी सरसकट लागू होणार नाही. सध्याची कर्जमाफीची रणनीती ज्या शेतकऱ्यांना आवश्यक आहे त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे या तत्वावर आधारित आहे. सरकारने याच पद्धतीने कर्जमाफीचे स्ट्रक्चरिंग करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे योजनेचा लाभ केवळ गरजू आणि पात्र शेतकऱ्यांपर्यंतच पोहोचेल असा सरकारचा प्रयत्न आहे. कर्जमाफीच्या धोरणाला अंतिम स्वरूप देण्यासाठी सध्या सरकारची एक समिती कार्यरत आहे. पूर्वीच्या कर्जमाफी योजनांमधील त्रुटींवरती टीका केली आहे. कर्जमाफीच्या धोरणाबद्दल बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी पूर्वीच्या योजनांमध्ये राहिलेल्या त्रुटींवरती बोट ठेवलाय. वारंवार कर्जमाफी करण्याची वेळ येणे म्हणजे सिस्टममध्ये कुठेतरी चूक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खरा फायदा कसा देता येईल आणि त्यांना कर्जाच्या दुष्टचक्रातून काही काळासाठी बाहेर कसे काढता येईल याचा विचार करणे आवश्यक आहे. याच कारणामुळे सरकारने कर्जमाफीचं धोरण बदलले असून कर्जमाफीचा लाभ हा थेट शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीवर सकारात्मक परिणाम करणारा असावा यावर भर दिला जात आहे. सरकारने यापूर्वी दोन हजार सतरा आणि दोन हजार वीसमध्ये सुद्धा कर्जमाफी केली होती. आगामी कर्जमाफी कोणाला मिळणार आहे? सध्या अंतिम धोरणाची संरचना होत असली तरी आवश्यकता या तत्वावर भर असल्यामुळे खालील प्रकारच्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळण्याची शक्यता जास्त आहे. नियमित कर्ज परतफेड न करणारे, नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा इतर कारणामुळे कर्जाची नियमित परतफेड करू शकले नाहीत. लहान व अत्यल्प भूधारक ज्यांच्याकडे जमीन कमी आहे आणि नैसर्गिक आपत्तीमुळे मोठे नुकसान झाले आहे. गरजू शेतकऱ्यांना शासनाने निश्चित केलेल्या निकषांनुसार आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि गरजू ठरतील अशा शेतकऱ्यांनाही कर्जमाफी होणार आहे. शेतकऱ्यांनी या नवीन धोरणाकडे लक्ष ठेवावे आणि जून दोन हजार सव्वीसमध्ये अधिकृत घोषणा झाल्यावर आपली पात्रता तपासून अर्ज सादर करावा असं प्रतिपादन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना केलं आहे. या संदर्भातली अपडेट्स आपण बातम्या चोवीस तासच्या माध्यमातून पाहिली. बातम्या चोवीस तासवरती आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स मी चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. तुर्तास कॅमेरामन मकरंद बाहुळेसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या चोवीस तास.